न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज यांची 151वी जयंती रिपाईच्या वतीने shrirampur शहरात मोठ्या उत्साहाच्या आणि आनंदाच्या वातावरणात साजरी करण्यात आली. सर्वप्रथम शहरातील गांधी पुतळा या ठिकाणी छत्रपती शाहू महाराज यांच्या सजवलेल्या प्रतिमेला माजी नगराध्यक्ष अनुराधा आदिक तसेच रिपाईचे जिल्हा कार्याध्यक्ष सुभाष त्रिभुवन यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी छत्रपती शाहू महाराज हे महान महापुरुष होऊन गेले. त्यांनी अस्पृश्य बहुजन समाजातील घटकाला त्यांच्या राजवटीत नेहमीच सन्मानाची आणि आदराची वागणूक दिली. अशा महापुरुषाला मी अभिवादन करते, असे यावेळी माजी नगराध्यक्ष अनुराधा आदिक बोलताना म्हणाल्या. तसेच रिपाईचे जिल्हा कार्याध्यक्ष सुभाष त्रिभुवन म्हणाले की सर्व जाती धर्माच्या मुलांना आपल्या राजवटीमध्ये वसतिगृहाची सोय करून शिक्षणाचे महत्त्व ओळखून सर्वांना सक्तीचे शिक्षण केले. त्याचबरोबर स्त्रियांसाठी स्त्रियांच्या हक्काचा कायदा करणारे, बहुजन समाजाच्या उन्नतीसाठी नोकऱ्यांमध्ये आरक्षणाची तरतूद करणारे राजे, तसेच अस्पृश्य समाजाचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बॅरिस्टर झाले म्हणून हत्तीवरून साखर वाटणारे महान राजे म्हणजे छत्रपती शाहू महाराज. त्यांच्या विचाराची आज खऱ्या अर्थाने नितांत गरज असून समाजातील प्रत्येक घटकाने त्यांच्या विचारावर चालल्यास समाजातील प्रगती निश्चित होईल, असे यावेळी ते बोलताना म्हणाले. यावेळी मुळा प्रवराचे संचालक सिद्धार्थ मुरकुटे, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष अभिजित लिपटे, मर्चंट असोसिएशनचे अध्यक्ष गौतम उपाध्ये, राष्ट्रीय जनसेवा पार्टीचे जिल्हाध्यक्ष तेजस गायकवाड, PS Nikam आदींनी मनोगत व्यक्त केले. यावेळी डॉक्टर सलीम शेख, साजिद मिर्झा, नीरज भोसले, प्रकाश ढोकणे, शिवसेनेचे प्रदीप वाघ, विशाल शिरसाट, डॉक्टर बाळासाहेब मोरे, सुभाष गायकवाड, मनोज काळे, योगेश बनसोडे, अजर शेख, संदीप पवार, संगराज त्रिभुवन, अविनाश पोळेकर, गोरख आढाव, रोशन बत्रा, दीपक माखीजा, राजेश बत्रा, अहमद शाह, शाहरुख मंसुरी, महेश होणे, चंद्रकांत देवधर, बापूसाहेब भालेराव, अशोक बागुल, रवी अण्णा गायकवाड, कारभारी त्रिभुवन, यश मालकर, भगवान कुंकुलोळ, मच्छिंद्र साळुंके, अनंत धुमाळ, विकास राजपूत, नितीन कापुरे, ज्ञानेश्वर पवार, अशोक अभंग, सागर कांबळे, संदीप विधाते, मुकेश बागवानी, रवींद्र भालेराव आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तेजस गायकवाड यांनी केले, तर आभार गौतम उपाध्ये यांनी मानलेत. न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.